भीमा कृषी प्रदर्शनामध्ये राधानगरी तालुक्यातील ब्राह्मण संघाच्या श्री परशुराम शेतकरी गटातर्फे मिलेटचा स्टॉल लावल्या लावण्यात आलेला होता आणि तिथे मिलेटची विक्री करण्यात आली आणि त्यावेळी या स्टॉलला माननीय सौ अरुंधती महाडिक तसेच त्यांचे चिरंजीव यांनी भेट दिली. राधानगरी तालुका ब्राह्मण संघातर्फे श्री परशुराम शेतकरी गट या गटाने नाचणी, वरी, राळे, राजगिरा व ज्वारी या धान्यापासून प्रोसेस करून पीठ व रवा तसेच लाडू बनवलेले आहेत. आणि ही प्रोसेस म्हणजे ही पाची धान्य भिजवली जातात, नंतर ती सावलीमध्ये वाळवली जातात आणि त्यानंतर ती मातीच्या भांड्यात भाजून नंतर त्याचे पीठ बनवले जाते व त्याचे पॅकेट्स बनवले जातात. तसेच त्यापासून लाडू बनवून त्याचे पॅकेट बनवले जातात आणि त्यावर लेबल लावून ही पॅकेट्स इथे या प्रदर्शनात विक्रीला ठेवण्यात आली होती. आणि असा अशा प्रकारचा हा मिलेटचा एकमेव स्टॉल या प्रदर्शनामध्ये होता. त्यामुळे बऱ्याच लोकांनी या स्टॉलला व्हिजिट दिली आणि आमची या मिलेटची विक्री मोठ्या प्रमाणावर या स्टॉलमध्ये झाली. तसेच लाडवाची विक्री देखील मोठ्या प्रमाणावर झाली. तर आपण पाहत आहात या सौ अरुंधती महाडिक मॅडम तसेच त्यांचे चिरंजीव हे देखील आमच्या स्टॉलला भेट देण्यासाठी आलेले होते. तर असा हा कृषी प्रदर्शनातील परशुराम शेतकरी गटाचा मिलेट स्टॉल यशस्वी ठरला आणि उत्तम प्रकारे त्या सर्व मालाची विक्री झाली. या मिलेटपासून बनवलेल्या पिठाची भाकरी केल्यास किंवा थालीपीठ देखील लावता येतात आणि रोजच्या आहारामध्ये जर हे मिलेट आपण वापरू शकलो तर शुगर कंट्रोलमध्ये आणता येते, वजन कंट्रोलमध्ये आणता येते आणि हे मिलेट आपण खाल्ल्यानंतर आपल्याला तहान जास्त लागते, त्यामुळे पुरेसे पाणी देखील शरीरात जाते आणि त्यामुळे आपली आपलं आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. तर अशा हे मिलेटचं प्रॉडक्शन प्रथमच राधानगरी तालुक्यातल्या ब्राह्मण संघाने केलेले आहे आणि याचा या कृषी प्रदर्शनामध्ये बऱ्याच लोकांनी लाभ घेतला आणि त्याप्रमाणे विक्री देखील झाली. तर असेच आमचे हे स्टॉल वारंवार होणाऱ्या प्रदर्शनामध्ये नक्कीच इथं पुढे देखील असणार आहेत, तर आपण त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
आपण समोर पाहत आहात असं या संपूर्ण मिलेट मिलेट प्रॉडक्टचं एकत्र करून याचं एक पॅकेज तयार केलेलं आहे. आपण वेगवेगळ्या कार्यामध्ये किंवा लग्नामध्ये देखील असं हे एकत्र केलेलं पॅकेट भेट म्हणून देऊ शकता. या प्रदर्शनामध्ये हरियाणाहून आणलेला गोलू नावाचा हा दहा कोटीचा रेडा देखील प्रदर्शनात लोकांना पाहण्यासाठी ठेवलेला होता.